दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, भुंगाच्या विषयी आपण घेऊन या, पण अ, जो आपला काही कालापूर्वी जी गाडी पळायची लक्ष आणि जपान, ती गाडी आज पुन्हा तुम्ही आज प्रेक्षकांसाठी घेऊन आलं. आज गुलाल पण झालेला आहे, त्या गाडीविषयी सांगा ना पहिले.
सर्वप्रथम आपले <clears throat> बोनिवलीचे तात्या विष्णू शेठ अ, पाटील आणि फडके शेठ पंढरीनाथ फडके शेठ यांना भावनपूर्वक आपण श्र- श्रद्धांजली अर्पित करतो. अ, गाडीचं नियोजन दोन चार दिवसापूर्वीच झाला होता. त्यांचा दोघांचा होम ग्राउंड आहे आणि होम ग्राउंडमध्ये ते त्यांची ताकद दाखवणार आहेत आणि त्याच ताकदीने दोघं पळाले आणि विजय प्राप्त केला.
अ, मला वाटतं प्रेक्षकांनी तिथं बघितली गाडी पळताना, काही जुने वरिष्ठ लोक पण होती त्याही त्या पळताना बघितलेलं आणि आज त्यांना पुन्हा तुम्ही एक दाखवून दिलं की ही गाडी पुन्हा पळाली. आजचा पुन्हा याच्या पुढे काय नियोजन असेल?
बघा, त्यांचं वय खूप झालं आहे, त्याच्यामुळे मलाही ती गाडी पळताना परत बघायची इच्छा आहे, पण त्यांचं वय खूप झालं आहे. पुढे जाऊन कधी धडक धडक वगैरे बसेल आणि पायाला इजा वगैरे होऊ शकतो. कधी काय बैलगाडी क्षेत्र आहे, दुखापत होते, पण ह्या वयाच्या हिशोबात त्याला कुठलं दुखणं नको हे देवाकडे आम्ही नेहमी प्रार्थना करत असतो. त्याच्यामुळे मी त्याला जास्त काढत नाही. बाकीचे आपले आहेत, भुंगा आहे, फायर आहे, तेजा आहे, यांच्यावरती आपलं लक्ष केंद्रित असतो आणि त्यांच्यावर त्यांच्याबरोबर आपण शर्ती करतो.
आज एक चांगली गाडी भुंगाची पण झाली, सोबत आपले आकाशदादा राऊत यांनी जो लखन बैल आहे तो उतरवलेला, चांगला पायरा घडून आणला आणि गुलाल पण झालेला आहे. या गाडीविषयी सांगा ना.
बघा, मागच्या वेळेला अ, सुंदर आणि आपला भुंगा पळाला होता, हार झाली होती, पण त्याच ताकदीने आम्ही दोघं भाऊ, आकाश शेठ झाला, मी झालो, आम्ही त्याच ताकदीने उतरून परत अ, आम्ही गुलाल प्राप्त केला. आकाश शेठच्या तिन्ही गाड्या झाल्या, माझ्या दोन गाड्या झाल्या. आमचे सर्व मित्र खुश आहेत आणि आनंद एकदम अ, साजरा करतो. आणि ज्या गाड्या झाल्या त्या मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या.
आणि मला वाटतं गाडीवर ड्रायव्हर आपले पंकज,
अ, गाडीवरती ड्रायव्हर काळू होता. काळू असेल, पंकज असेल, बाबू असेल, हे माझ्या घरातले आहेत. आणि आपल्या गाडीवरती पंकज असतो, कधी त्याला बा प्रत्येकाला चान्स भेटला पाहिजे आणि त्यांचाही विजय आहे. काळू असू दे, पंकज असू दे आणि बाबू असू दे, या तिन्ही गाडा अ, छकडेवाल्यांचा विजय आहे. कारण की अ, तिघांपैकी कोणाचाही विजय झाला तर बैल तीच जिंकतात, त्यांचाच विजय आहे.
अ, मैदानामध्ये सकाळीपासून नाव आपला बिंजोरला होता. मला वाटतं खूप अ, वेळेनंतर नाव फिरला तो, पण आपली वाटतं एक आट आली की आम्ही नाव काढून घेतो, त्याच्यानंतर नाव फिरला.
हा पाच मिनटं, कारण की साडेचार वाजले तरी का कोण जोड होत नव्हता. कालोखात बैल मी पळवत नाही, त्याच्यामुळे मी सांगितलं होतं बा पाच दहा मिनिटांमध्ये नाव ठेवा, नाही तर आपण नाव मागे घेऊया. तर तसं ठेवलं, पण एकवीस हजारवरती जोड झाला. काय नाही, ते गुलालासाठी शेवटी आपण खेळतो आणि गुलाल प्राप्त झाला, त्याच्यामध्ये आपण आनंदी आहे.
अ, कुठेतरी भुंगाला पब्लिक बघतोय ना, त्यावेळेला वाटतं की आज नाना आले का मैदानाला, काय बोला?
नाना सव्वीस जानेवारीला दिसतील शंभर टक्के. नाना अ, येतील सव्वीस जानेवारी, तर माझी चर्चा पण चालली. आले तर शंभर टक्के नानांचे जे चाहते आहेत त्यांना नाना सव्वीस जानेवारीला अ, शंभर टक्के दिसतील.
म्हणजे गाडीवर आपल्या भुंगाच्या गाडीवर नाना दिसू शकतात.
अ, नानाच, कारण की ब- सव्वीस जानेवारी नाना असले ज्या मैदानात अ, नाना आहेत आणि त्या मैदानामध्ये भुंगावरती बसणार ना असं कधीच होणार नाही. नानांच्या व्यतिरिक्त मी दुसरा कोणाला, म्हणजे भले माझे पंकज असू दे, माझा कालू असू दे किंवा बाबू असू दे, पण आपल्यासाठी आपल्या शब्दाला मान देऊन नाना एवढ्या लांबून येतात. नानांना पहिलं प्राधान्य आपण ह्या अ, देऊ बसायला.
आजचा हा बोनिवलीचा मैदान घेतला आपले पप्पू शेठ पाटील, आपले योगेश दादा पाटील, कुठेतरी आज आपले आपले जे पडल्याचे विष्णुशेठ पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी हा मैदान घेतला होता.
जुने गाडा मालक आहेत. आज बघा या मैदानामध्ये आल्यानंतर आज जपान आणि भुंगा गेल्या वर्षापासून पहिल्यांदा आले इथे पळायला. आज तात्यांची आणि विष्णू शेठची खूप कमी भासत होती, कारण की हे जुने मालक आहे, आदर्श त्यांच्याकडून शिकासारखं, आमच्यासारख्या बैलगाड्या मालकांना खूप शिकण्यासारखं भरपूर काही त्यांच्याकडे, कारण की या वयस्कर जी लोक आहेत त्यांनी खूप असे संबंध बैलगाड्यामध्ये जुपलेत आणि खूप बैलगाडी क्षेत्र चालू करण्यामध्ये यांचा खूप मोलाचा वाटा आहे. खूप केसेस दिलेत त्यांना. तुम्ही गाडा मालक म्हणून आणि आमच्या सावकार ग्रुपकडून एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
अ, मैत्री काय असते ते दिसून येतं तुमच्यामध्ये. मागच आता तुम्ही सांगितलं की आकाश दादांच्या मध्ये आमची एक गाडी पडलेली, पण आज पुन्हा तोच मैत्रीचा या दाखवला तुम्ही आणि गाडी पलवली.
बघा, बैलगाडी क्षेत्र मैत्री टिकवणं खूप गरजेचं आहे. मैत्री संबंध बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठे कामं येतील सांगू शकत नाही आणि हे संबंध टिकवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या बाबांनी जे जे संबंध टिकवलेत तिथे तिथे आम्ही दोघं भाऊ सुरेंद्र पाटील मी आम्ही दोघं संबंध टिकवण्याचा प्रयत्न करतो. आणि आकाश शेठ आणि आमच्या घरातले संबंध आहेत, कधी आमचा पराजित होतो पण त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने आम्ही विजयी प्राप्त करतो.
अ, मानाचं मैदान येतो आपला सव्वीस जानेवारीचा, तर काय नियोजन असतील आपलं?
सव्वीस जानेवारी नियोजन शंभर टक्के आपला बैल पळताना दिसेलच, पण येणाऱ्या काळामध्ये आपला आणखी चांगला नियोजन असेल आणि पळतानाही भुंगा दिसेल.
आणि आजच्या या मैदानामध्ये आपला एक बॅनर पण सुटला होता, ते बॅनर विषयी सांगा ना.
माझे जवळचे माझे भाऊच आहेत, माझे मित्रच आहेत जवळचे, शैलेश भोईर, त्यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनर होता आणि त्यालाही तुमच्या यूट्यूबमार्फत त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो. आमच्या पूर्ण ग्रुपकडून त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, चालेल, अंधार पण झालेला आहे आणि लवकरच सव्वीस जानेवारीला पण तुम्हाला शुभेच्छा असतील.
शंभर टक्के तुम्ही सगळे या सव्वीस जानेवारीला चांगलं नियोजन बघायला भेटेल आणि सुंदर असा भुंगा पळताना दिसेल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.